महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे भारतातील दुसरे आणि महाराष्ट्रातील पहिले मंदिराचे निर्माण करता शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्वे सर्वा डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांना वाढदिवसाच्या दिनी शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने येऊन त्यांना दीर्घायुष्य व पुढील राजकीय वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. राजूभाऊंचे राजकीय सामाजिक संस्थेचे अनेकानेक मित्र शाल पुष्प केक घेऊन भेटायला आले. त्याचबरोबर अनेक भेटवस्तू देत त्यांच्या जीवनातील राजूभाऊंच्या जुन्या आठवणींना सांगत त्यांचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भिवंडी जिल्हा ग्रामीण अध्यक्ष श्री विश्वासजी तळेसाहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश तेलीवरे साहेब, सुमित म्हात्रे, महादेव घाटाळ, भरत शेलार, कैलास शेलार यासह मित्रमंडळी, नातेवाईक, शिवप्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थितीत वाढदिवस हर्षोल्लासात संपन्न झाला.
समस्या असो, त्यांना एक मदतीचा हात म्हणून नेहमीच त्यांचा असतो. तर मी परमेश्वरच्या एकच प्रार्थना करेन की राजू भाऊ एक चांगल्या संविधान पदावर जावं, त्या अर्थाने ते चांगला समाजकारणाला आणखी चालना मिळेल. त्यामुळे राजूभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसही शुभेच्छा देतो.
राजूभाऊ चौधरी खरं तर लाखोंच्या गळ्यातली ताईत, तालुक्यामध्ये नव्हे, पालघर, ठाणा या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांचं असं नाव आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचं सामाजिक कार्य, दानशूर व्यक्तिमत्व आणि अतिशय त्यांचा स्वभाव आणि ज्या लोकसंपर्क असलेला असं हे लाखोच्या, खरोखर लाखोच्या संख्येतील गळ्यातील ताईत म्हणजे राजूभाऊ. अतिशय खूप चांगल्या प्रकारचं राजूभाऊंचं कार्य आहे. राजूभाऊंना जर जेवढं बोललं तेवढं कमी आहे, परंतु मी एकच या ठिकाणी या ईश्वराला प्रार्थना करीन का राजूभाऊ सारखे लोकप्रतिनिधी या भागामध्ये, या तालुक्यामध्ये एक सक्षम नेता आणि सगळ्यांना एक घेऊन चालणारा नेता, विकासिक नेता यांना मी माझ्या ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष आदिवासी कक्षाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो.
राजूभाऊबद्दल जर बोलले गेले तर आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये म्हणजे शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे राजूभाऊ. त्यांच्या या समाजकार्यामध्ये कोणीही असो, गरीब गरीब दरवा आदिवासी समाजाचा असो, परंतु राजूभाऊंकडे जेव्हा जे हाक मारली तर त्या हाकेला धावणारा म्हणजे राजूभाऊ.
राजूभाऊ जर आपण गलोगली जाऊन सांगितलं तर राजूभाऊ कोण, कारण आम्ही आता येताना विचारला बाबा राजूभाऊंचा फार्म हाऊस कुठे, तर या लहान मुलांनी सुद्धा सांगितलं की राजूभाऊचा फार्म हाऊस या साईडला आहे. म्हणून अशा या माणसाला मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो वाढदिवसाने, कारण त्यांनी या समाजकार्याच्या माध्यमातून येऊन या राजकारणामध्ये येऊन पुढे राजकारणामध्ये येऊन समाजकार्यामध्ये हे कार्य करून पुढे जिल्हा परिषद जावं आणि पुढे पुढे मोठ्या महासभापती व्हावं, आमच्यासारखे सभापती व्हावं, त्यांनी पुढे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजूभाऊंच्या जोडीला काम करण्याचं जे मला एक भाग्य लाभले ते या व्यक्तीबद्दल सांगायचं झालं तर माझ्याकडे शब्द देखील कमी आहेत की मी जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे. कारण पहिल्यांदा मी असा व्यक्ती बघितला की खरोखर निस्वार्थपणे काम करणारा व्यक्ती राजू भाऊ, आणि मला त्यांच्यासोबत काम करायचं भाग्य लाभले आणि मी खरोखर धन्य आहे आणि त्यांचे आभार मानतो.
राजू भाऊ म्हणजे आमच्या सर्व शिवसेना युवासेना परिवारातला <clears throat> एक लाडका माणूस आहे. भिवंडी तालुक्यातून एक उमदा असं नेतृत्व शिवसेनेला मिळालेलं आहे आणि निश्चितपणे त्यांच्या आयुष्यात ते चांगली चांगली कामं करून त्या नेतृत्वाला एक चांगली उभारी देतील असं मला वाटतं. त्यांनी हाती घेतलेले शिवकार्य खरं म्हणजे आता आम्ही ते पूर्ण करून दाखवलं असतं, परंतु आचारसंहिता आली तर ते पूर्ण करता आलं नाही. पण पुढच्या काही म्हणजे 5-6 महिन्यामध्ये ते मंदिर ज्या वेळेला उभे राहील त्यावेळेला राजूभाऊची उंची लोकांना कळेल असं मला वाटतंय.
व्यक्तिमत्व एक वेगळी आहे. म्हणजे बोलतात ना का दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस कोण असेल तो राजू भाऊ असेल. व्यक्तिगत रिलेशन कसे काय सांभाळायचे हे बऱ्यापैकी राजू भाऊंकडनं नाही, त्यांच्याच कडनं आपल्याला शिकावं लागतील. आणि एक राजू भाऊ खरोखरच एक दानशूर नेतृत्व इकडे जन्माला आलं आणि आज ते त्यांचं कार्य जर बघत असाल तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्याची दखल घेतलेले आहेत. आणि मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना शुभेच्छा देतोय. राजू भाऊ, साई बाबा चरणी मी प्रार्थना करतो की आपणास उदंड आयुष्य लाभो आणि सामाजिक नाही तर राजकीय दृष्टिकोनातून पण आपल्याला पुढच्या शुभेच्छा देतोय. आम्हाला तुम्हाला काहीतरी बघायचं आहे आणि आता डायरेक्टली डिक्लेअर करण्यापेक्षा ती वेळ आल्यानंतर आम्ही तुम्हाला डिक्लेअर निश्चितच करूया. त्या दिवशी तुमच्या खांद्याला खांदा देऊन हा भरत शेलार तुमच्या निश्चितच तुमच्या जोडीला राहून काम करेल आणि तुम्हाला त्या पदावर पोहोचवेल. ही तुम्हाला या आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला ग्वाही देतोय.
महाराष्ट्रात पहिले आणि भारतात दुसरे मंदिर जे बांधण्याचे काम बहुमूल्य हाती घेतलेलं आहे आणि ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. पुढच्या वर्षी नक्कीच त्यांचा लोकार्पण होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एवढं मोठं काम जे कोणाच्या मनात पण नव्हते ते त्यांनी स्वतःच्या जिद्दीवर हे काम पूर्ण करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आली आणि आज खरोखरच मराठेपाडा गाव हे नक्कीच भिवंडी तालुका नव्हे तर ठाणे जिल्हा महाराष्ट्रामध्ये नक्कीच नावारूपाला आलेला आहे. खरोखरच राजू बद्दल जर बोलायचे झाले तर अतिशय मनमिळाऊ स्वभाव आणि एक दिलदार व्यक्तिमत्व असेल तर एकमेव राजूभाऊ चौधरी. सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच हात पुढे करणारे आमचे राजूभाऊ यांना उद्दंड आयुष्य लाभो, निरोगी आरोग्य मिळो हीच आई एकविरा चरणी प्रार्थना, तसेच गणरायाला प्रार्थना. खरोखरच एक दिलदार मित्र मिळाला याचा मला अभिमान वाटतो आणि त्यांचे जीवनाचे सर्व स्वप्न पूर्ण हो हीच आई एकविरा चरणी प्रार्थना करतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे 24 मे हा माझा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी माझ्या सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, त्याचबरोबर माझे सर्व ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते, माझ्या पक्षातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते मंडळ, या सर्वांचं मला आजच्या दिवशी खूप अशा शुभेच्छा येतात. गेल्या खरं म्हणजे रात्री 12 वाजल्यापासून मला शुभेच्छा चालू आहेत. आत्तापर्यंत लोक आज 12 वाजत आले, म्हणजे 24 तास आज होत आले तरीसुद्धा शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. ते निस्वार्थी केलेलं कामाचं हे त्याच्यावरील हे प्रेम आहे. आणि मी खरं म्हणजे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो की मला ह्या सर्वांच्या मित्रपरिवाराकडनं जे शुभेच्छा येतात त्याच्या बळावर मी माझं जे कार्य आहे ते मी पुढे नेत आहे आणि खूप चांगलं वाटतं. आज जे सर्व लोकांचं एवढं मनापासून ते आज आपल्यावर प्रेम करतात. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचे मंदिर बनवणं हे माझ्या कोणती संकल्पना नव्हती. ज्यावेळेस मी छत्रपती शिवरायांचं आम्ही शिवक्रांती प्रतिष्ठानच्या मार्फत शिवजयंती साजरी करत होतो, त्यावेळेस माझ्या मनात एक विचार आला की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना एका दिवसापुरते आपण का त्यांच्यावरचा जो त्यांच्याबद्दल जो आपला आदर किंवा आदर जे काय आपलं प्रेम असेल ते दाखवायचं. आपल्या कायमस्वरूपी छत्रपती शिवरायांचं आपण त्यांचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचे आचार विचार घेतले पाहिजे, त्यांचं दर्शन घेऊन आपण एक शक्ती निर्माण झाली पाहिजे. या शुद्ध हेतूने हे छत्रपती शिवरायांचं मंदिर आम्ही बनवायचं चालू केलं आणि आज बघता बघता 6 वर्षामध्ये हे मंदिर उभे राहिलेले आहे. खरं म्हणजे खूप मला त्याचा अभिमान वाटत आहे की माझे सर्व मित्रमंडळ, माझे जे सर्व नातेवाईक असतील किंवा जे इतर आमचे सर्व हे ह्या मंदिरासाठी जे देणगी देणारे देणगीदार असतील त्या सर्वांच्या सहकार्याने आज मंदिर पूर्णत्वास आलेलं आहे. लवकरच मंदिराचं लोकार्पण सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर आपण बघणार आहोत. अतिशय जल्लोषाने हा सोहळा आम्ही पार पाडणार आहोत. त्यासाठी आपण गेल्या 6-8 महिन्यापासूनच या सोहळ्याची आपण तयारी केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून आपापल्या क्षेत्रातील सर्वच मान्यवर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि तो सोहळा खूप न भूतो ना भविष्य असा असणार आहे. छत्रपती शिवरायांचं मंदिर ज्यावेळेस आम्ही बनवायला चालू केलं त्यावेळेस अनेक लोकांकडनं काही त्यांच्या भावना व्यक्त होत होत्या की हे मंदिर बनवत आहेत, शिवाजी महाराजांना दैवताचं रूप देत आहेत. परंतु आमचं मुळीच हे ध्येय नव्हतं किंवा आमचं उद्दिष्ट नव्हतं. आमचं उद्दिष्ट एवढंच होतं की छत्रपती शिवरायांच्या मंदिराच्या माध्यमातून आपण इथे लहानपणापासून, लहान वयापासून बाल संस्कार केंद्र वगैरे आपण चालू करायचं. त्याचबरोबर इथे गुरुकुल आपण चालू करत, त्याचबरोबर इतर जे काही चांगल्या योजना असतील त्या आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते मंदिराच्या माध्यमातून ते सर्व होणार आहेत. त्यासाठी आम्ही आमचे गुरुवर्य कैलास महाराज निचिते यांच्या मार्गदर्शनाखाली इथे शिवव्याख्यान घडवणार आहोत. त्याचबरोबर शिवकालीन ज्या शस्त्र किंवा आपण काही बालसंस्कार केंद्र वगैरे इथे उघडणार आहोत. त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळणार. आता मंदिर आपलं पूर्ण झालेलं आहे. त्यानंतरच्या आमच्या काही ज्या संकल्पना आहेत येत्या काही दिवसात लवकरच आम्ही स्पष्ट करणार आहोत आणि काही दिवसानंतर इथे एक वेगळं चित्र बघायला मिळणार आहे. जो पण कोणी शिवभक्त येईल किंवा जो पण कोणी इथे शिवप्रेमी येणार त्यांच्यासाठी हे मंदिर नसून एक वेगळं एक जिवंत इतिहास इथे बघायला मिळणार आहे. या मंदिराच्या आतमध्ये जेव्हा आपण प्रवेश केल्यानंतर तटबंदीमध्ये संपूर्ण इतिहास आपण इथे साकारलेला आहे. ते बघितल्यानंतर जो इतिहास कुठेतरी मिटत चाललेला आहे तो आपण जिवंत करण्याचा प्रयत्न करतो. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येतील. प्रत्येक माणसाने आयुष्यात आल्यानंतर आपल्या प्रामाणिकपणाने आपल्या जे आपले मित्र असतात, जे आपले कोणी सवंगडी असतात, त्यांचं मन जिंकण्यासाठी ते निस्वार्थ प्रेम असतं. कोणतीच स्वार्थापोटी आपण त्यांच्यावर जीव लावत नाही. त्यासाठी अशा मुलं आपल्याकडे लोक आकर्षित होतात आणि असंच यापुढे सुद्धा मी हे करत राहणार आहे. आपण आपलं जे स्वतःकडनं जेवढं शक्य होईल तेवढं मी चांगलं काम करत राहणार आहे. एवढेच मी आजच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो.